शाहुवाडी तालुक्यातील उखळू धबधब्यात सांगली जिल्ह्यातील बागणीचा तरुण वाहून गेला आहे. शाहुवाडी तालुक्यातील उखळू धबधबा पाहण्यासाठी आलेल्या 6 पर्यटकांपैकी एक जण पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला आहे. खुदबुद्दीन बाबासाहेब फकीर असे वाहून गेलेल्या युवकाचे नाव आहे. मंगळवारी दुपारी 12:30 ते 1च्या सुमारास खुदबुद्दीन बाबासाहेब फकीर, मेहबूब बाबासाहेब फकीर, दिलीप सदाशिव नगारे, राजेंद्र बाबूराव शेळके, प्रभूत रघुनाथ माळी सर्व राहणार बागणी, तालुका वाळवा व अशोक माळी हे उखळू येथील निसर्गरम्य धबधबा पाहायला गेले होते. त्यातील 5 जण पाण्याच्या प्रवाहात उतरले असता पाण्याचा प्रवाह अचानक वाढल्याने पाण्याचा अंदाज न आल्याने खुदबुद्दीन बाबासाहेब फकीर हा प्रवाहाबरोबर वाहून गेला. त्याला वाचवण्याचा प्रयत्न करीत असताना बाकीचे 5 जण पाण्याच्या प्रवाहात वाहून जात असताना डोहात दगडाच्या व झाडाच्या फांद्या पकडून बसले होते. यामध्ये खुदबुद्दीनचा भाऊ मेहबूब फकीर जखमी झाला आहे. बाकीच्या लोकांना स्थानिक उखळी येथील युवराज पाटील, भगवान अनुते, सुरेश कुलकर्णी, रमेश पाटील व त्यांच्या सहकारी मित्रांनी अथक परिश्रम करून पाण्याच्या प्रवाहातून बाहेर काढण्यात यश मिळवले आहे.
हा, मग दोघं जण अडकली तर चौघ जण आम्ही काढायला गेलो.
बरं, हां.
चौघांनी काढली तर दोघांनी आणि दोघं ते आपोआप निघून आली तर वर.
बरं.
आणि एक
किती किती जण होते?
6 जण होती तर.
आणि मग एक एक गावला गेलाच ना.
एक गेला, तो गेला.
काही पर्यटक उखळूचा धबधबा बघण्यासाठी आष्ट्यावरून आले होते. त्यात पर्यटक 6 होते. तर सकाळी 10-10:30च्या दरम्यानमध्ये ते धबधब्यावरती गेले होते आणि गेल्यानंतर त्यांनी जेवणाचा स्वाद किंवा तिथं मजा मस्ती करण्याचा भरपूर प्रयत्न केला आणि नंतर त्या धबधब्यामध्ये ती लोकं सगळी उतरली आणि उतरल्यानंतर अचानक एवढा मोठा पाऊस सुरू झाला आणि पाऊस सुरू झाल्यानंतर पाऊस एक 10, 15, 20 मिनिटं अर्धा तास पाऊस तसाच चालू होता आणि इतकं मोठ्या प्रमाणात वरनं पाणी आलं आणि ते सगळे पर्यटक जे आत धबधब्यामध्ये गेले होते ते एका दगडावर बसलेले होते, तिथंच राहिले. तर त्यातले एक दोघं जण खाली पाण्यातून वाहून गेलेत आणि त्यातला एक जण कसाबसा स्वतःच्या प्रयत्नातून वाचून बाहेर आला, पण एक जण मात्र त्या धबधब्यातून पाण्यातून तो तसाच वाहून खाली.
एक आहे महबूब बाबासाहेब फकीर, त्यांचं वय 33 आहे, हे राहणार बागणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील आहेत. दुसरे आहेत खुबुद्दीन बाबासाहेब फकीर, यांचं वय 35 आहे, हा मुलगा पाणलोट क्षेत्रात वाहून गेलेला आहे, तो अद्यापर्यंत मिळालेला नाही आहे. तिसरा मुलगा आहे दिलीप सदाशिव नगारे, यांचं वय 35, हे पण वरील गावचे राहणारे आहेत. राजेंद्र बाबूराव शेळके वय 40, हे सुद्धा वरील गावचे राहणारे आहेत. प्रदीप रघुनाथ माळी हे सुद्धा वरील गावचे राहणारे आहेत. आणि अमोल अशोक माळी हे शुगर फॅक्टरी मागे सांगली माधवनगर येथील रहिवासी आहेत. ही 6 मुलं साधारण 12:30 वाजण्याच्या सुमारास म्हातारकडा, उकळगावपाशील म्हातारकडा या पाण्याच्या धबधब्यामध्ये निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आले होते. त्यातील खुबुद्दीन बाबासाहेब फकीर हा मुलगा पाणलोट क्षेत्रामध्ये उतरल्यामुळे आणि त्याला पाण्याचा प्रवाह सहन न झाल्यामुळे तो वाहण्यासारखी परिस्थिती झाली. त्यांनी एका झाडाच्या वेलीला तिथं पकडलं होतं. मग त्याच्या इतर 5 साथीदारांनी त्याला तिथं वाचवायचा प्रयत्न केला, परंतु त्याला वाचवण्यात ते असमर्थ ठरलेले आहेत.